नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण अत्यंत महत्त्वाच्या या ठिकाणी अपडेट म्हणजे 7 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी सकाळी 10 वाजेपर्यंत या ठिकाणी किती अर्ज आलेत काय नाही, या ठिकाणी अर्ज संख्येत झपाट्याने वाढ या ठिकाणी चालू आहे. काही विद्यार्थी बरेच या ठिकाणी गोंधळ आहेत, अजून सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरले नाही, अजून सुद्धा कमेंट करून विचारतात कोणत्या जिल्ह्याला करायचं काय ठिकाणी, बरेच अशा गोष्टी विचारतात. आपण या ठिकाणी वेळ आणि तारखेसह या ठिकाणी With proof या ठिकाणी देत आहोत आणि याचे लेक्चरचे जे काही आपण स्क्रीनशॉट मारून कोणी या ठिकाणी कॉपीराईट करण्याच्या या ठिकाणी त्याच्यावर कॉपीराईट या ठिकाणी बसेल लक्षात घ्या. त्यामुळे या लेक्चरचा जे काही आपण स्क्रीनशॉट काढले ते या ठिकाणी काही मित्रांनी या ठिकाणी काही कॅफेवाले आपले मित्र आहेत त्यांनी या ठिकाणी आपल्याला पाठवतात लक्षात घ्या. काल मला काही कारणास्तव एका मॅडमने मला कॉपीराईट इश्यूमुळे मला या ठिकाणी मी लेक्चर टाकले, मला डिलीट करायला लावले त्यांनी या ठिकाणी. त्यामुळे फक्त मी ते विद्यार्थ्यांना या ठिकाणी माहिती भेटावी या उद्देशाने टाकलं होतं. त्यामुळे माझा सुद्धा कोणी जर स्क्रीनशॉट काय लेक्चरचं करून येईल लक्षात घ्या या ठिकाणी, कारण त्यांचे आपले सबस्क्राईब थोडे कमी होते, त्यामुळे त्यांना वाटतं म्हणजे कोणत्या गोष्टी असेल ना त्या बाहेर ठिकाणी. चला जास्त आपल्याला त्या गोष्टी भाषा करायचं नाही, काही कारणास्तव मला ते डिलीट करावं लागलं. मग मित्रांना सांगितल्यानंतर ते आपल्याला त्यांनी मदत करून आपल्याला स्क्रीनशॉटच त्यांनी ठिकाणी काय काय विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले सकाळी पाठवले बघा ठिकाणी. तर आपल्या लेक्चरच्या ठिकाणी वैशिष्ट्य बघा ठिकाणी पेपर सेट कसा होईल हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचा विषय लक्षात घ्या. तुम्ही लेक्चर संपल्यानंतर तुम्ही ही सुद्धा गोष्ट बघू शकता. आता फक्त फॉर्मच लक्षात घ्या, फक्त हा कसा ओळखायचा काय डिटेल एक्सप्लेनेशन सांगितलं या ठिकाणी. फक्त चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, नंतर तुम्हाला या ठिकाणी असे नवीन नवीन नोटिफिकेशन या ठिकाणी मिळत जातील लक्षात घ्या. दुसरं महत्वाचं चालू घडामोडी या ठिकाणी प्रश्न सुद्धा या ठिकाणी आपण काही लेक्चर टाकलेले आहेत लक्षात घ्या. आणि उद्यापासून सुद्धा या ठिकाणी बरेच लेक्चर आपले चालू घडामोडीच्या ठिकाणी ऍड चॅनलला होतील लक्षात घ्या. कोणी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. बरं, पोलीस भरती तुम्ही भूगोलचा अभ्यास कसा करायचा, सध्या एमपीएससी लेवलचे या ठिकाणी मी स्वतः एमपीएससी करतो लक्षात घ्या. ठिकाणी एमपीएससी लेवलचं तुम्ही नकाशा वाचन कसं करायला पाहिजे माहित नसले प्रश्न आहे, ठीक आहे. एमपीएससी मधले ट्रिक आहेत लक्षात घ्या. शॉर्ट ट्रिक सुद्धा त्यात महत्वाचे पर्याय पद्धत जर उत्तरच माहित नसेल ते सुद्धा तुम्ही कसे काढले पाहिजे सुद्धा ट्रिक या ठिकाणी लेक्चरमध्ये सांगितले लक्षात घ्या. अशा प्रकारे सुद्धा लेक्चर अजून बघायला मिळतील. पण महत्वाचे जे काही पुस्तक लेखक हे सुद्धा ठिकाणी तुमचा टाइमपास न करता फास्टमध्ये जाऊ आपण बघा ठिकाणी. कारण मग आपल्या चॅनलचे काही वैशिष्ट्य आहे ते सुद्धा सांगणे गरजेचे आहे लक्षात घ्या ठिकाणी. या ठिकाणी अत्यंत महत्वाचं बघा ठिकाणी फॉर्म तुमचा बघू शकता. आज सकाळी या ठिकाणी भरलेला बघा 7 वाजून 45 मिनिटाला 7 वाजून 46 मिनिटाला या ठिकाणी भरला गेलेला बघा 12/7/2025 या ठिकाणी भरला गेलेला आहे. बघा किती आले बघा 2,64,689 फॉर्म एवढी संख्या लक्षात घ्या. हा म्हणजे संध्या कुठला असेल तुमच्या ठिकाणी, हा तुमचा फॉर्म या ठिकाणी सीपी मुंबईचा असणार लक्षात घ्या. कुठलाही सीपी मुंबईच्या ठिकाणी फॉर्म तुमचा 100% असणार म्हणजे असणार लक्षात घ्या. तर एवढा भरमसाठ बघा किती गेले आता सकाळचे अपडेट लक्षात घ्या. 7:45च्या ठिकाणी अपडेट आहे बघू शकता या ठिकाणी. बाय किती गेलेत 2,64,000 किती गेलेत बाय ठिकाणी. आणि अर्ज संख्या किती आहे बाय ठिकाणी, अर्ज संख्या किती आहे 2,12,317 एवढी संख्या. बरेच म्हणतो 4 लाख 5 लाख अर्ज आले. अर्ज संख्या या ठिकाणी काय अजून सुद्धा गेले, अजून सुद्धा विद्यार्थी कमेंट करून विचारतात की किती कुठं करायचं काय करायचं किती गेले अर्ज संख्या या ठिकाणी बघा. जसे माझ्यापाशी लेटेस्ट अपडेट येतात तसे मी चॅनलला तासाला येऊ 2 तासाला मी या ठिकाणी लेक्चर टाकत राहील लक्षात घ्या बाय ठिकाणी. कारण हे तुम्हाला जे ठिकाणी काय फॉर्म टाकण्यासाठी अत्यंत महत्वाच्या ठिकाणी फायदेशीर होईल लक्षात घ्या. आणि तुम्हाला जे काही हेल्पफुल होईल बघा. पुढे बघू शकता अजून तुम्ही बस 7 वाजून 46 मिनिटाला या ठिकाणी हेच आपण काय आजचा लक्षात घ्या. 7 वाजून 46 12/7 या ठिकाणी आजचा आहे लक्षात घ्या, लेटेस्ट अपडेट आहे.
या ठिकाणी बघा 27,000 किती आले बघा, 2742 एवढे काय आले 3100. बघा अर्ज संख्या किती 2742 एवढे आले लक्षात घ्या. 3140 एवढे काय ठिकाणी तुमचा टोकन नंबर आलेला आहे लक्षात घ्या. कुठं आले बघा सीपी बघा ठिकाणी पोलीस ड्रायव्हरला काय आलं पुणे, पुणे सीपी एसपी ला ठिकाणी रुरलला ठिकाणी ड्रायव्हरला ठिकाणी किती आले अर्ज संख्या बघा 27,042 एवढे काय तुम्ही अर्ज संख्या आलेत आणि 3140 एवढे अर्ज संख्या आले. टाइम सुद्धा बघू शकता ठिकाणी बघा सकाळचं आजचं सकाळचं आहे लक्षात घ्या ठिकाणी. मित्रांनी कॅपेवाल्याने पाठवले बघा ठिकाणी 8 वाजून 1 मिनिटाला बघू शकता. 8 वाजून 1 मिनिटाला या ठिकाणी बघा 12/7/2025 डेट टाइम सुद्धा या ठिकाणी प्रूफ बघू शकता. आपण काही खोटं अचूक माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय, कोणत्या विद्यार्थी या ठिकाणी फसवणूक केली जाणार नाही लक्षात घ्या. बघू शकता या ठिकाणी. नेक्स्ट बघा आता बघा 8 वाजून सकाळी बघा 8 वाजून 8 मिनिटाच्या ठिकाणी बघा 8 वाजून 8 मिनिटाच्या ठिकाणी आहे लक्षात घ्या ठिकाणी, कारण तिथं दोन दोन पीस असतात लक्षात, 2-3 पीस आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे फॉर्म भरतात. बघा ठिकाणी 8 वाजून 8 मिनिटाला सकाळी 12/7/2025 या ठिकाणी काय हे तुमची अर्ज संख्या या ठिकाणी पाहायला मिळेल तुम्हाला. बघा ठिकाणी 20,808 आहे बघा, हे 20,808 एवढे काय ठिकाणी बघा टोकन नंबर आलेला, कोणत्या जिल्ह्याचा पुढे पाहू आपण बघा 20,808 एवढे काय ठिकाणी अर्ज संख्या आलेली लक्षात बघा कुठं कुसडगाव अहमदनगरला या ठिकाणी बघा किती आले 20,808 आले लक्षात घ्या. 20,808 एवढे काय तुमचा टोकन नंबर आणि अर्ज संख्या ठिकाणी सेमच आला लक्षात घ्या. कुठं आले कुसडगाव अहमदनगर. चल नेक्स्ट बघा सकाळचं बघा 8 वाजून 35 मिनिटाला बघा 8 वाजून 35 मिनिट या ठिकाणी आज सकाळचा 12 वाजून 7 12:07 या ठिकाणी आहे आजचं टायमिंग. टोकन नंबर बघा किती येणार नेक्स्टचा 56,753 एवढा आला. किती 56,753 एवढा अर्ज संख्या आलेली. कोणत्या जिल्ह्याच्या या ठिकाणी पाहू आपण बघा कुठल्या जिल्ह्याच्या बघू शकता ठिकाणी तुम्ही बघा नाशिक प्रिसिजन बघू शकता, कोण नाशिक कॉन्स्टेबल या ठिकाणी बघू शकता, नाशिक कारागृह या ठिकाणी बघू शकता. किती आले 42,816 या मुलांचा फॉर्म आहे लक्षात, 42,816 फॉर्मवर लगेच लक्षात आलं पाहिजे, थोडं कॉमन सेन्स पाहिजे, कमेंट करून सांगणार लगे असं दिले ते दिले, एकदम अचूक माहिती लक्षात घ्या. बा 56,753 एवढं काही ठिकाणी आले तुमचे काय टोकन नंबर आले लक्षात घ्या. अर्ज संख्या किती 42,816. टाइम सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. टाइम बघा ठिकाणी बघा 8 वाजून 36 मिनिटाला या ठिकाणी टाइम सुद्धा बघू शकता. 8 वाजून 36 मिनिटं सकाळी 12/7/2025 या ठिकाणी आजचं टायमिंग आहे लक्षात या ठिकाणी. बघा हे आपले नीट कॅपवाले काय मित्र आहेत त्या ठिकाणी ते स्क्रीनशॉट नंतर फोटो काढून आपल्याला पाठवतात. बघा 1917 किती आले 1917 एवढं अर्ज संख्या आलेली लक्षात घ्या. ते कधी जाय तुम्ही टाइम सुद्धा बघू शकता. बघा आज सकाळचं आहे बघा 9 वाजून 10 मिनिटाच किती 9 वाजून 10 मिनिटाचं आजचे लेटेस्ट अपडेट लक्षात घ्या. 12/7/2025 एवढं लेटेस्ट अपडेट आजचे आहे लक्षात घ्या. आणि कोणत्या जिल्ह्याचा फॉर्म बघू शकता पुढं बघा किती 1558 बघा 1558 एवढे काय अर्ज संख्या आलेली लक्षात घ्या. बघा 1558 आलेले आणि 1973 एवढे कुठं आले यवतमाळ SP बघू शकता बँड्समनला पोलीस बँड्समन यवतमाळ SP या ठिकाणी एवढी अर्ज संख्या आलेली लक्षात घ्या. बघा कॅपेला भरमसाठ अशी काय गर्दी चालली नाही, साईटवर सुद्धा लोड आता येत चाललेला लक्षात, संध्याकाळपर्यंत कोणी भरला नसेल तर भरून घ्या. बाय तिथे 9 वाजून 10 मिनिटात सकाळ टाइम सुद्धा ठिकाणी बघू शकता 9 वाजून 10 मिनिटं 12/7/2025. आणि याचं कोणी स्क्रीनशॉट काढून कुठेही लेक्चरला अपलोड करण्याचा प्रयत्न करू नाही तर कॉपीराईट त्यांच्यावर ठिकाणी बसेल लक्षात घ्या.
बा AC <coughs> हेच कुठला तुमचं यवतमाळचं आहे, बघू शकता तुम्ही 15,058 या ठिकाणी 1917 या ठिकाणी आहेत लक्षात घ्या. त्याचबरोबर 1910 सकाळचं होतं बा या ठिकाणी हेच आहे लक्षात घ्या. बा अशाच प्रकारची नवीन नवीन लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा की व्हिडिओ टाकता तासा दोन तासाला जसं माझ्यापाशी अपडेट येतील त्या ठिकाणी चॅनल मी अपलोड करीत राहील लक्षात घ्या. बा तुम्हाला या ठिकाणी काही लेक्चर बघून या ठिकाणी खरंच हेल्पफुल होत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून चॅनलला सपोर्ट करा लक्षात घ्या. Thank you.